नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. शेतकरी बांधवांनो, आज आपण कापूस या पिकाचे 25 जानेवारीचे बाजारभाव पाहणार आहोत. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे आहेत. जालना बदनापूर बाजार समितीमध्ये 5350 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. अमरावती बाजार समितीमध्ये 5363 रुपये, सिल्लोड बाजार समितीमध्ये 5550 रुपये, परतूर बाजार समितीमध्ये 5300 रुपये, किनवट बाजार समितीमध्ये 5375 रुपये, राळेगाव बाजार समितीमध्ये 5400 रुपये, राजुरा बाजार समितीमध्ये 5285 रुपये, जालना बाजार समितीमध्ये 5350 रुपये, परभणी बाजार समितीमध्ये 5510 रुपये, जाफराबाद बाजार समितीमध्ये 5300 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. उमरेड बाजार समितीमध्ये 5300 रुपये, मनवत बाजार समितीमध्ये 5510 रुपये, देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये 5475 रुपये, वरोरा माढेली बाजार समितीमध्ये 5375 रुपये, वरोरा शेगाव बाजार समितीमध्ये 5375 रुपये, काटोल बाजार समितीमध्ये 5200 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. कोपरणा बाजार समितीमध्ये 5375 रुपये, हिंगणघाट बाजार समितीमध्ये 5350 रुपये, वर्धा बाजार समितीमध्ये 5400 रुपये, यावल बाजार समितीमध्ये 5230 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये 5350 रुपये, चिमूर बाजार समितीमध्ये 5390 रुपये, पुलगाव बाजार समितीमध्ये 5495 रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, असेच बाजारभाव, शेतीविषयक व्हिडिओ, हवामान अंदाज, पीक सल्ला यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका.